जवळजवळ एक हजार विद्यार्थ्यांच्या सदिच्छा आणि शुभेच्छा या आमदार साहेबापर्यंत पोहोचणार आहेत आणि तेच आमदार साहेबांसाठी या धामणी खोऱ्यातून एक शुभेच्छा भेट असणार आहे.
महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री आणि कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री प्रकाशरावजी आबिटकर साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री सरदार हराळे, जिल्हा उपाध्यक्ष, भाजपा मागासवर्ग आघाडी, महाराष्ट्र. राधानगरी तालुक्यातील दुर्गम असणाऱ्या म्हासुर्ली परिसरातील कुपलेवाडी या छोट्याशा गावातील नामदार आबिटकर यांच्यावर प्रेम करणाऱ्या सिद्धेश कुपले या युवा कार्यकर्त्यानं आबिटकर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून स्वतः तर शुभेच्छा दिल्या, त्यासोबतच एक हजार मुलांच्या शुभेच्छा देखील आबिटकर यांना मिळवून दिल्यात. सिद्धेशने स्वखर्चातून एक हजार वह्या घेऊन म्हासुर्ली परिसरातील दहा बारा गावांमधील जिल्हा परिषदेच्या शाळांमधून विद्यार्थ्यांना त्या वितरित केल्यात.
महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री व कुटुंब कल्याण मंत्री तसेच कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री प्रकाश आनंदरावजी आबिटकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपण एक त्यांना एक सदिच्छा म्हणून आपण इथं शालेय वह्या वाटपाचा कार्यक्रम आपण या भागामध्ये धामणी खोऱ्यामध्ये आपण करत आहोत. जवळजवळ या कार्यक्रमामार्फे मार्फत आपण एक हजार वह्यांच्या वाटपाचा कार्यक्रम इथं करत आहोत. तसं बघायला गेलं तर जनसेवा हीच ईश्वर सेवा हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून तुमच्या आमच्यासारख्या एका सामान्य कुटुंबातील एक तरुण तो आता राज्याचे राज्यमंत्रीपद भूषवत आहे. एक त्यांचाच आदर्श डोळ्यापुढे ठेवून एक पायंडा म्हणा तुम्ही, एक पायंडा पाडून आपण इथं वह्या वाटपाचा कार्यक्रम इथं आपण संपन्न करत आहोत. या उपक्रमाअंतर्गत आपण या धामणी खोऱ्यातील जवळजवळ या म्हासुर्ली केंद्रातील सहाशे एक विद्यार्थ्यांना आपण वह्या वाटप करत आहोत. त्याचबरोबर आपण चौके, कंदलगाव, झापाजीवाडी, परत म्हासुर्ली, गौशी, गौशी पाटीलवाडी, पाट कोणोली, कुपलेवाडी, पखालवाडी या कार्यक्रमाअंतर्गत आपण या शाळांमध्ये वह्या वाटपाचा कार्यक्रम केलेला आहे. तसं बघायला गेलं तर मी आमदार साहेबांना सदिच्छा भेट देणं किंवा शुभेच्छा देणं हे फक्त माझ्यापुरतं मर्यादित राहील, पण या उपक्रमामार्फत जवळजवळ एक हजार विद्यार्थ्यांच्या सदिच्छा आणि शुभेच्छा या आमदार साहेबापर्यंत पोहोचणार आहेत आणि तेच आमदार साहेबांसाठी या धामणी खोऱ्यातून एक शुभेच्छा भेट असणार आहे.
आबिटकर यांच्या समाजकार्याने प्रभावित झालेल्या सिद्धेशने राबवलेल्या या उपक्रमामुळे स्वतःसोबतच एक हजार मुलांच्या शुभेच्छा देखील नामदार आबिटकर यांना मिळवून दिल्यात. त्याच्या या कृतीमुळे म्हासुर्ली परिसरात सिद्धेशचं कौतुक होत आहे.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.